आयपीएल स्पर्धेसाठी अनिश सहस्त्रबुद्धे यांची अंपायर म्हणून निवड झाल्याबद्दल सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूरचे सुपुत्र अनिश सहस्त्रबुद्धे यांची दोन हजार पंचवीसच्या I P L cricket स्पर्धेसाठी अंपायर म्हणून निवड झाली असून याबद्दल सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं ज्येष्ठ सदस्य तथा माजी सचिव दिलीप बच्चुवार यांच्या हस्ते अनिश सहस्त्रबुद्धे यांचा सत्कार करण्यात आला. अत्यंत कमी वयात अनिश सहस्त्रबुद्धे यांनी क्रिकेटमध्ये अंपायर म्हणून उत्कृष्ट कामगिरी करून I P L स्पर्धेसाठी स्वतःची निवड सार्थ करून दाखवली आहे. भविष्यात वन डे तसंच कसोटी क्रिकेटमध्ये सुद्धा ते नक्कीच अंपायर म्हणून कामगिरी करतील असा विश्वास सर्व उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश भुतडा यांनी केलं. यावेळी असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, सुनील मालप, राजेंद्र गोटे, संतोष बडवे, संजय वडजे, संजय मोरे, शिवानंद अकलुचकर, किशोर बोरामणी, सत्यजित जाधव, चिराग शहा, संकेत शहा, सुखद जमादार, किरण मणियार, जिल्हा खेळाडू साक्षी वाघमोडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती.